कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कारण धनंजय मुंडे साहेबांवर कुठलेही आरोप नाहीत, काही नाही, कुठला विषय नसताना घेण्यानं देण्याचं त्यांना आज बदनाम केलं जाते. त्यांनी राजीनामा दिला, तब्येतीचं त्यांचं आज खऱ्या अर्थानं त्यांची तब्येत इतकी वाईट आहे, आज जे असे अनेक आजारांना त्या ठिकाणी सामोरे जात आहेत. अशा परिस्थितीत आम्ही सर्वजण मुंडे कुटुंबीय त्यांच्या भक्कमपणे पाठीशी आहोत आणि कुणीही या कुटुंबातलं नाराज नाही हे सांगण्यासाठीच आजची ही पत्रकार परिषद आहे.
पण वास्तव काय आहे? म्हणजे तुम्ही हे तर सांगितलं की काकू तिकडे असतात, पण त्यांचं असं म्हणणं होतं की त्या इथं राहिल्या नाहीयेत, परळीमध्ये नको म्हटलं त्या घरी राहायचं आणि त्या नाथाला निघून गेल्या.
हे ह्याच्यामध्येच तथ्य नाहीये. खरं तर परळीचं जे घर आहे त्याचं रिनोव्हेशनचं काम त्या ठिकाणी काढलेलं आहे आणि ते रिनोव्हेशनचं काम काढत असताना असा काय कुठला गुन्हा आहे का की आपण आपल्या गावाकडे जाऊन राहू नये? गावाकडचं घर म्हणजे आमचं मूळच तिथं आहे, आमचे जन्म तिथं झाले, स्वर्गीय अण्णा जिथं ज्या घरामध्ये वाढलेले त्या ठिकाणी जर बाई आमच्या जाऊन राहिल्या तर यात ते वेगळं काय आहे? आणि त्यांच्यासोबत धनंजयजी मुंडे साहेब बी तिथेच असतात ना, ते तरी कुठे परळीत राहतात? तेही परळीत नसतात. ते भेट फक्त ऑफिसला भेटीगाठीसाठी परळीच्या लोकांसाठी ती वेळ देतात, नाहीतर परळीला आल्यानंतर मुक्कामी वगैरे सर्व गावाकडेच असतात ते.
पण धनंजय मुंडे साहेबांना कोणी मित्र नाहीये असंही ते म्हणाले.
हेच त्यांचा जावाई शोध आम्हाला हुडकावं लागेल, कारण धनंजय मुंडे साहेबांना हजारो असे त्यांचे मित्र आहेत, त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे आहेत. तेच मी सर्वप्रथम सांगितलं की आम्हाला फक्त धनंजय देशमुखांना, आपले संतोष देशमुखांना या न्याय पाहिजे, याच्यासाठी धनंजय मुंडे साहेबांचा कुठलाही कार्यकर्ता आम्ही आज बोलत नाहीत आणि ते न्याय आपल्याला न्याय व्यवस्थेकडून घ्यायचा असल्या कारणानं अशा प्रकारच्या सनसनाट्या आम्हाला निर्माण करायच्या नाहीत. नाहीतर आम्हालाही बोलता येतं, सुरेश धसांबद्दल बोलता येतं, जे कोणी बोलतेत. आज सुरेश धस किती धुतल्या तांदळाचे आहे ते दिसतंयच आपल्याला, कारण त्यांचा खोक्या आज बाहेर पडलेला आहे आणि या खोक्याचा आका कोण आहे? कारण ते स्वतःच म्हणतात की की हा तो एक साधा कार्यकर्ता आहे आणि असा साधा कार्यकर्ता जर दोनशे मोर हरणं कापून खातो, मग याच्या मागं हा सुरेश धस नसतील एक हे कुठून सांगता येईल? आणि ह्याच्यामध्ये सुरेश धस शंभर टक्के आहेत आणि त्यांना सुद्धा याच्यामध्ये सह आरोपी केलं पाहिजे, ही बी माझी या ठिकाणी मागणी राहणार आहे.
आपण जर बघितलं तर आजवर धनंजय मुंडेवर राजकीय स्वरूपाचे आरोप होत होते, परंतु प्रथमच कौटुंबिक स्वरूपाचे देखील आरोप केले गेले. काय कारण असावं या सगळ्यामध्ये?
हो, निश्चितपणे आता काय राहिलंच नाही ना, आता काय दुसरा आरोप करायला काय राहिलं नाही, म्हणून कौटुंबिक हल्ले सुद्धा त्या ठिकाणी केले जात आहेत. पण कुठवर सहन करायचं? एक सहनशक्तीची पण एक मर्यादा असते. ज्या गोष्टीमध्ये कुठल्याही गोष्टीचं तथ्य नाही, प्रत्येक गोष्टीला कुठला आधार नाही, माध्यमांसमोर यायचं, कुठलाही बेछूट आरोप करत सुटायचं, त्याला काही अर्थच नाही ना. म्हणूनच आज कुटुंबावर आल्यामुळं कुटुंबातर्फे कुणीतरी बोललं पाहिजे, यासाठी मी या ठिकाणी माझी एक नैतिक जबाबदारी म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. कारण महाराष्ट्राच्या जनतेसमोर चुकीचा संदेश जायला नको त्यांच्या माध्यमातून, म्हणून या ठिकाणी आज मी आपल्यासमोर आलेलो आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.